श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. देशाचा सर्वांगीण विकास साधताना ज्या देशांबरोबर आपल्या सागरी सीमा सामायिक आहेत त्यांच्याशी सहकार्य करून अनेक क्षेत्रांना पाठबळ मिळवण्याचा प्रयत्न परराष्ट्र खात्याकडून होत असतो. आपल्या परराष्ट्र मंत्र्यांनी कालच 8व्या हिंदी महासागर संमेलनाचं उद्घाटन केलं. यावेळी त्यांनी हिंदी महासागर म्हणजे वैश्विक जीवनरेखा असल्याचं मत मांडलं आणि विविध क्षेत्रामध्ये या जीवनरेषेचं महत्त्व अधोरेखित केलं. श्रोते हो, या पार्श्वभूमीवर आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण हिंदी महासागर संमेलनाचं आयोजन, त्याच्या स्वरूपाविषयी तसंच या संमेलनाचं महत्त्व याविषयी आपण आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक डॉक्टर हर्षद भोसले यांच्याकडून माहिती घेऊया.
इंडिया फाउंडेशन आणि ओमानच्या परराष्ट्र मंत्रालयाने 16-17 फेब्रुवारी दरम्यान ओमान येथील मस्कत येथे एका परिषदेचं आयोजन केलेलं आहे आणि ही परिषद 8वी हिंदी महासागर परिषद म्हणून ओळखली जाते. या परिषदेचं सामरिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं असं स्थान भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये आहे. याचं कारणच असं आहे की प्रादेशिक पातळीवर एक प्रकारे आपली जी ओळख आहे ही ओळख अत्यंत सक्षम सत्ता म्हणून निर्माण करण्याचा जे भारताचा जो उद्देश आहे त्या उद्देशाला पुष्टी देण्यासंदर्भातली ही परिषद मानली जाते आणि म्हणून भारतामध्ये या परिषदेचं फार एक आगळं वेगळं असं स्थान राहिलेलं आहे. या परिषदेची थीम जी आहे ती थीम आहे voyage to new horizon of maritime partnership, म्हणजे नव्या क्षितिजावरील सागरी भागीदारी संदर्भातील नवा प्रवास. म्हणजे याच्याकडे आपण नवा प्रवास म्हणून बघितलेला आहे. कोणता प्रवास? तर सागरी भागीदारी संदर्भातला प्रवास. आणि सागरी भागीदारी ही कोणाबरोबर? तर हिंदी महासागराच्या आजूबाजूला येणारे जे देश आहेत या देशांबरोबर एक प्रकारे नवीन संबंध प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने नवीन क्षितिजावर आपण जवळजवळ जात आहे. अशा संदर्भात सर्वांना एकत्र घेऊन सहकार्याचा नवीन पर्व सुरू करून या दिशेने आपण मार्गकरण करत आहे. त्या प्रदेशातील सर्व देशांना एकत्र घ्यावे हा एक अत्यंत मोठा असा उद्देश या परिषदेचा आहे. ही जी 8वी हिंदी महासागर परिषद जी आहे ती प्रामुख्याने भूराजकीय, आर्थिक आणि पर्यावरणीय विषयांवर लक्ष केंद्रित करणारी परिषद आहे. आणि हिंदी महासागर भागामधील जे देश आहेत त्या देशांमध्ये जे काही भूराजकारण घडत असतं प्रामुख्याने त्या विषयांना केंद्रीभूत ठरवून ही परिषद आयोजित केली जाते. म्हणजे मायक्रो इश्यूज जे आहेत, अत्यंत ठराविक प्रदेशामधले जे विषय आहेत त्या विषयांना आपल्या डोळ्यापुढे ठेवून ही परिषद नेहमी आयोजित केली जाते. या परिषदेचे म्हणजे 8व्या परिषदेचे मुख्य तीन उद्देश आहेत. पहिलं म्हणजे प्रादेशिक सहकार्य, दुसरं म्हणजे धोरण संवाद आणि तिसरं म्हणजे सामरिक भागीदारी. आता प्रादेशिक सहकार्याबद्दल चर्चा करायची झाली तर हिंदी महासागराच्या परिसरामधील जे काही देश आहेत त्या देशांमधील सुरक्षितता, व्यापार, चिरंतन विकास या क्षेत्रामध्ये सर्व देशांमध्ये सहकार्य घडवून आणणं म्हणून प्रादेशिक सहकार्य हे मुख्य उद्देश या परिषदेचा आहे. दुसरं म्हणजे पॉलिसी डायलॉग किंवा धोरण संवाद. सागरी सुरक्षितता, दहशतवादाशी कसा मुकाबला करायचंय आणि दहशतवादाशी मुकाबला करण्यासंदर्भातलं कोणतं धोरण असलं पाहिजे किंवा वातावरण बदल या संदर्भात या परिसरामध्ये येणारे जे वेगवेगळे देश आहेत त्या देशांमध्ये एक प्रकारे धोरण संवाद घडवून आणणे किंवा पॉलिसी डायलॉग घडवून आणणे हा एक उदात्त हेतू किंवा उद्देश या परिषदेचा आहे. आणि तिसरा भाग म्हणजे सामरिक भागीदारी. त्याच्यामध्ये शासन किंवा गव्हर्नमेंट किंवा बुद्धिजीवी वर्ग, विचारवंत आणि त्याचबरोबर खाजगी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या संघटना आहेत त्या सर्वांमध्ये एक प्रकारे भागीदारी घडवून आणणं हे आताच्या झालेल्या परिषदेमध्ये हा विषय कधी आला नव्हता. पण पीपल टू पीपल रिलेशन किंवा आपण ज्याला म्हणू की थ्री ट्रॅक डिप्लोमसी या संदर्भात जास्त लक्ष केंद्रित करण्याच्या उद्देशाने या परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या परिषदेचा संक्षिप्त इतिहास आपण जर बघायला सुरुवात केली तर आपल्याला असं दिसतं की 2016 मध्ये या परिषदेला सुरुवात झाली आणि भारताची भूमिका ही परिषद सुरू करण्यामध्ये फार महत्वाची होती. 2016 मध्ये सर्वात पहिल्यांदा सिंगापूर या ठिकाणी या परिषदेला सुरुवात झाली आणि त्याच्यामध्ये 30 देशांचा या परिषदेमध्ये सहभाग होता. गेली 8 वर्ष सातत्याने ही परिषद वेगवेगळ्या ठिकाणी होत आहे. गेल्या 8 वर्षात या परिषदेने काय मिळवलेलं आहे तर या परिषदेने फ्लॅगशिप कन्सल्टेटिव्ह फोरमचं स्वरूप प्राप्त केलेलं आहे आणि हे अत्यंत महत्वाचं आहे भारतासाठी आणि हिंदी महासागराच्या आजूबाजूला येणाऱ्या देशांसाठी हे अत्यंत महत्वाचा असा विकास आहे. प्रादेशिक मुद्द्यांच्या आधारावर धोरण निश्चिती करून सामरिक भागीदारीद्वारे धोरण संवाद निर्माण करणे हा या परिषदेचा आतापर्यंतचा इतिहास राहिलेला आहे. हिंदी महासागरानजीकचे जे देश आहेत त्या सर्व देशांना एकत्र आणून प्रमुख सागरी भागीदारी किंवा प्रिन्सिपल मेरीटाईम पार्टनरशिप यांना एकाच व्यासपीठावर एकत्र आणणे या सर्व देशांना आणि एक प्रकारे प्रिन्सिपल मेरीटाईम पार्टनरशिप डेव्हलप करणं हा एक प्रमुख उद्देश या परिषदेचा राहिलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती असेल सागर धोरण किंवा ज्याला आपण security and growth for all in the region याचं पूर्णपणे जर आपण फुल फॉर्म बघितला तर सागरद्वारे प्रादेशिक सहकार्यावर जास्त भर देणं हे गेल्या 3 ते 4 वर्षामध्ये भारताचा एक प्रमुख परराष्ट्र धोरणाचा भाग राहिलेला आहे. आणि ह्या सागर फॉर्म्युला याच्यावर जास्त भर देऊन एकंदरीत त्या सर्व देशांमध्ये सागरी भागीदारी निर्माण करणे हा या परिषदेचा मुख्य उद्देश राहिलेला आहे. इंडिया फाउंडेशन आणि ओमानचं परराष्ट्र मंत्रालय जे आहे त्यांनी विचारपूर्वक या परिषदेचं आयोजन केलेलं आहे. जयशंकर यांचं आजच एक अत्यंत चांगलं भाषण या व्यासपीठावर झालेलं आहे. 2 ते 3 मुद्दे मला या ठिकाणी सांगावेसे वाटतात. आपले परराष्ट्र मंत्री जयशंकर यांनी अत्यंत महत्वाचे असे मुद्दे या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे की आता जे प्रिन्सिपल पार्टनर जे आहेत त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आणि खुलेपणाने सहकार्य व्हायला पाहिजे. जे आपण गेल्या 8 वर्षापासून सहकार्य करतोय त्या सहकार्याचं नवीन पर्व सुरू झालं पाहिजे. दुसरा महत्वाचा भाग त्यांनी जो मांडला तो म्हणजे एकमेकांची सत्ता क्षमता आपण सगळ्यांनी वाढवली पाहिजे. या परिसरामध्ये येणारे सर्व देश जे आहेत त्या सर्व देशांनी आपली एकमेकांची सत्ता क्षमता वाढवली पाहिजे आणि आपल्या विकासासाठी आवश्यक धोरणासंदर्भात अधिक खुलेपणाने अभिव्यक्त झाले पाहिजे. आतापर्यंतचा इतिहास असा आहे की फार कमीत कमी देश हे मुक्तपणे अभिव्यक्त होत होते, पण जयशंकर यांनी आज स्पष्ट केलं की या सर्व देशांनी एकत्र येऊन मुक्तपणे अभिव्यक्त व्हायला पाहिजे, तरच सर्वांचा विकास साधला जाऊ शकतो. म्हणजे आपण अभिव्यक्त जर झालो तर आपण आपल्याबरोबर इतरांचा देखील विकास साधू शकतो. आणि अजून एका मुद्द्यावर या ठिकाणी महत्वाचं एक वक्तव्य आपल्या मंत्र्यांनी केलेलं आहे, ते म्हणजे हिंदी महासागर म्हणजे जागतिक जीवनरेखा किंवा ग्लोबल लाईफलाईन. आणि ग्लोबल लाईफलाईन या संदर्भात त्यांनी भाष्य केल्यानंतर या संदर्भात प्रतिक्रिया या अनेक देशांच्या आलेल्या आहेत. म्हणजे समकालीन जागतिक राजकारणासाठी त्यातील उत्पादन, व्यापार, उपभोग, योगदान व त्याचे एकत्रीकरण हे करणं फार आवश्यक आहे आणि हे केल्यानंतरच सर्व देशांमधील सहकार्य हे वाढू शकतं. इनफॅक्ट जागतिक राजकारणासाठी देखील हे सहकार्याची फार आवश्यकता आहे आणि म्हणूनच त्यांनी याला जीवनरेखा किंवा लाईफलाईन असं सांगितलेलं आहे. आणि दुसरा अतिशय क्रिटिकल भाग म्हणजे एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन, विशेष आर्थिक क्षेत्र. मुख्य म्हणजे त्यांना स्वामित्वाबद्दल या संदर्भात भाष्य करायचं होतं आणि या एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन यावर प्रत्येक देशाने आता काम करायला पाहिजे, प्रत्येक देशाने अभिव्यक्त व्हायला पाहिजे आणि EEZ या संदर्भात काम करताना आपल्याला अनेक प्रसंगांना सामोरं जावं लागणार आहे. आणि जर कोणताही देश या अनेक कारणांनी EEZ संदर्भात जर समजा कुठल्या प्रसंगाला सामोरे गेलेच तर सर्व देशांनी त्यांना मदत केली पाहिजे. ही भारताची महत्वाची भूमिका ही काल आणि आज राहिलेली आहे. भारताने या एकंदरीत महासागर परिषदेदरम्यान काही द्विपक्षीय करार केलेले आहेत. त्यातला सर्वात महत्वाचा करार जो आहे तो ओमान या देशाबरोबर केलेला आहे. ओमानचे सुलतान जे आहेत अल्बुजैदी सय्यद बदर यांच्याबरोबर त्यांनी द्विपक्षीय करार केलेला आहे. ओमान बरोबर आपण सामरिक भागीदारी आणि परस्पर सहकार्यासंदर्भात महत्वाची बैठक जी आयोजित केली होती त्या बैठकीमध्ये एक महत्वाचा करार केलेला आहे. त्याचबरोबर भारत ओमान संबंध अधिक चांगल्या पद्धतीने, मैत्रीपूर्ण पद्धतीने अधोरेखित व्हावेत या संदर्भात त्यांनी एक लोगोचं अनावरण केलेलं आहे आणि लोगोचं अनावरण झाल्या झाल्या काही तासातच त्याला मिलियन्स लोकांनी त्या पेजवर भेट दिलेली आणि अनेकांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. म्हणजे हा लोगो कसला आहे तर दोन्ही देशांमधील म्हणजे भारत आणि ओमान यांच्यामधील इतिहास, संस्कृती व सामान्य लोकांमधील म्हणजे पीपल टू पीपल मधील संबंध दर्शवणारे संकेत आणि एकंदरीत आपली आणि ओमान यांची मैत्री आणि त्या मैत्रीचा इतिहास दर्शवणारा हा लोगो आहे. त्याचबरोबर इंडियन डायस्पोरा म्हणजे ओमानमध्ये राहणारे भारतीय जे आहेत तर ते इंडियन डायस्पोराद्वारे एक पुस्तक देखील या ठिकाणी प्रकाशित झालेलं आहे, मांडवी ते मस्कत. त्याचबरोबर भारताने इतर देशांबरोबर देखील एक प्रकारे डायलॉग किंवा एक प्रकारे संवाद साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग ते ब्रुनईचे परराष्ट्र मंत्री किंवा बांगलादेश, इराण, भूतान, श्रीलंका, मालदीव्स आणि नेपाळ यासारखे जे देश आहेत त्या देशांच्या प्रमुखांबरोबर देखील भारताने संवाद साधलेला आहे आणि द्विपक्षीय करार करण्यासंदर्भात सकारात्मक पाऊल उचललेलं आहे. भारताच्या परराष्ट्र मंत्र्यांनी ओमानला जी भेट दिलेली आहे आणि या परिषदेमध्ये आपली भूमिका जी मांडलेली आहे त्या भूमिकेमुळे एकंदरीत हिंदी महासागर प्रदेशामध्ये येणारे जे देश आहेत किंवा विशेषतः ओमान आहे यांच्याबरोबर बहुआयामी संबंध अधिक चांगल्या पद्धतीने वृद्धिंगत होतील अशी आपण आशा बाळगू आणि ते संबंध वृद्धिंगत झालेले आहेत, कारण आपण तशा पद्धतीने द्विपक्षीय करार देखील केलेले आहेत.
श्रोते हो, सध्या सर्वत्र अस्थिर आणि अनिश्चिततेचा काळ आहे. अशावेळी सर्वांनाच हवी आहे ती स्थिरता आणि सुरक्षा. यासाठी नेमकं काय करायला हवं याविषयीची भारताची भूमिका परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी या संमेलनाच्या उद्घाटन सत्रामध्ये मांडली. विशेष म्हणजे यासाठी भारत करत असलेल्या प्रयत्नांची माहिती त्यांनी दिली. एकूणच हिंदी महासागर संमेलनाचं उद्दिष्ट आणि आकांक्षा यावर प्रकाश टाकत आहेत आंतरराष्ट्रीय घडामोडीचे अभ्यासक डॉक्टर गणेश मंत्री.
हिंद महासागर संमेलन हे दरवर्षी इंडिया फाउंडेशनतर्फे आयोजित करण्यात येते. ह्यावेळेस हिंद महासागर संमेलन हे ओमान मस्कत येथे आयोजित करण्यात आलेले आहे. या संमेलनाचे अध्यक्षीय पद हे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर तसेच सिंगापूरचे परराष्ट्रमंत्री विवियन बालकृष्णन आणि ओमानचे परराष्ट्रमंत्री Sayyid Badr bin Ahmed bin Hamad Al Busaidi यांनी भूषवलेले आहे. या संमेलनाचे उद्देश एक स्थिर आणि टिकाऊ हिंद महासागर हे तर आहेच, तसेच क्षेत्रीय सहयोग अजून बळकट करण्यासाठी पण केला आहे. या संमेलनात 22पेक्षा अधिक देशांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि 6पेक्षा अधिक देशांचे वरिष्ठ अधिकारी यामध्ये सहभागी झालेले आहेत. नवीन क्षितिजाकडे जाणारा आपला हा प्रवास हिंद महासागराच्या समन्वित जहाजाच्या रूपाने सर्वोत्तमपणे आपण पुढे नेऊ शकतो. आपण इतिहास, भूगोल, विकास, राजकारण किंवा संस्कृतीच्या बाबतीत एक वैविध्यपूर्ण गट आहोत हे समजण्यासारखे आहे, परंतु आपल्याला एकत्र आणणारी गोष्ट म्हणजे हिंद महासागर आणि त्याच्या प्रदेशाच्या कल्याणासाठी असलेली समर्पण. तसेच अस्थिर आणि अनिश्चित काळात आपण आहोत, त्यासाठी स्थिरता आणि सुरक्षितता हा एक पायाभूत घटक आपण शोधत आहोत. परंतु त्या पलीकडे काही महत्त्वाकांक्षा आणि आकांक्षा आहेत ज्या साध्य करण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. जेव्हा आपण एकमेकाकडे लक्ष देतो आणि ताकदीने एकत्र येतो तेव्हा आपल्या धोरणांमध्ये समन्वय साधता येतो.
श्रोते हो, वसुधैव कुटुंबकम हे तत्व आपल्या दृष्टीने फक्त तत्व आहे असं नाही, तर तशीच कृतीही भारतानं केली आहे. कोविड काळामध्ये अनेक देशांना कोरोना प्रतिबंधक लस पुरवली, त्याआधी गरजेनुसार औषधांचा पुरवठा केला. श्रीलंकेमध्ये आलेल्या राजकीय संकटामध्ये प्रचंड निधी दिला. तुर्कीमध्ये आलेल्या भूकंपामध्ये सर्वात प्रथम सकारात्मक प्रतिसाद देणारा भारत देश होता. येमेन, मोझांबिक या देशांना त्यांच्या संघर्षाच्या काळात भारतानं मदत केली. संकट कोणत्याही देशावर आलं तरी प्रत्येक वेळी भारतानं नेतृत्व स्वीकारून आपल्यातली प्रचंड क्षमता सिद्ध केली आहेत. त्याचाच परिपाक म्हणजे आज आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचा आवाज बुलंद झाला आहे. हिंदी महासागर संमेलनाच्या माध्यमातून अवघ्या क्षेत्रीय प्रश्नांवर सामूहिकतेनं शाश्वत उत्तर शोधण्यावर भारताचा भर असल्याचं परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी स्पष्ट केलं. इतिहास, भूगोल, विकास, राजकारण आणि संस्कृती अशा सर्वच बाबतीत विविधता असलेल्या समूहाला जोडणाऱ्या हिंदी महासागर क्षेत्राच्या कल्याणासाठी कटिबद्धता व्यक्त केली. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR ह्या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News ह्या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, लेखन आणि समन्वय सुवर्णा बेडेकर, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर आणि निवेदन अमिता बडे.